नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं संतोष के अकॅडमीमध्ये. विद्यार्थी मित्रांनो बघा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं कमेंट येत होती की सर मीरा भाईंदर किंवा ठाणे या ठिकाणी फॉर्म भरला तर चालेल का? OBC category असेल किंवा SC असेल किंवा ST असेल आपली किंवा OpenCategory असेल. तर सर्वात पहिले मी एकच सांगतो तुम्हाला, म्हणजे एक माझं जे आहे अनुभव त्यावरून, की आता बघा फॉर्म कुठं पण भरा तुम्ही. मला एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला, तुम्ही फॉर्म कोणत्याही जिल्ह्यात भरा, फक्त अभ्यास तुम्हाला प्रामाणिकपणे करायचा आहे आणि टार्गेट तुम्हाला 140+ ठेवायचं आहे. हे एक महत्त्वाचं ठेवा. पहिले फॉर्म कोणत्याही जिल्ह्यात भरा, कोणत्या पण जिल्ह्यात कोणत्याही भरा, तिथं 2 जागा असेल तुमच्या, 4 असेल, 5 असेल, 140, 140, 145चं जर तुमचं टार्गेट असेल, आता सध्या तुमचं कमी स्कोर येत असेल, तुमचं फिजिकलमध्ये तुम्ही बघत असाल तुमचं 50 पैकी 35 येत असेल, 30, तर त्याला वाढवा. ओके, लेखीमध्ये जर 100 पैकी 80 येत असेल तर त्याला 95पर्यंत कसं नेता येईल ते बघा. हे पहिले मी सांगतो तुम्हाला, ठीक आहे. अदरवाईज तुम्हाला काय कोणत्याही व्हिडिओ बघायचे यूट्यूबला आहे, बरोबरीचे टाकणारे व्ह्यूज येतात म्हणून टाकायचे आणि चालायचं, त्याला काही अर्थ नाही आहे. ओके, माझं प्रामाणिकपणे सांगणं की मेहनत करा, जो मेहनत घेईल तोच त्याला यश मिळेल. ओके, आता यामध्ये बघा, यामध्ये ठाणेचं जर आपण बघितलं पूर्व, तर ठाणेचं बघा कटऑफ जो होता मागच्या वेळेसचा, ओके, म्हणजे एक सहज लमसम कटऑफ सांगतो मी, ओके, जनरल आणि वुमनचा. ओके, SC कॅटेगरीचा जर तुम्ही बघितला तर 131 आणि 118. ओके, त्यानंतर तुम्ही ST नव्हतं वॅकन्सी, VJA 133 है ना, हा असेल मेल, हा फिमेल, ठीक आहे है ना. हे जनरलबद्दल बोलतो, नो कोर्ट किंवा भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त यांच्याबद्दल नाही बोलत मी, ठीक आहे, जे नॉर्मल आहेत त्यांच्याबद्दल, ठीक आहे, लक्ष द्या. ओके, 133 आणि 124 होता, ठीक आहे. यामध्ये बघा NTB असेल, NTB विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासाठी बघा 131. त्यानंतर तुम्ही जर बघितलं असेल 122 कटऑफ होता. NTC हे मागच्या वर्षी सांगतो मी, गेल्या वर्षीचा NTCचा कटऑफ होता 134 आणि 124. ओके, जागा जवळपास सारख्याच होत्या. ओके, लक्ष ठेवायचं आहे. ओके, हे ठाण्याचं बोलतो मी, ठाणे, ठाणे शहर. SBC 128, 116, OBCचा होता 132, OBC होता 132 आणि महिला होता मेल, महिलांचा होता 121. ओपन 134, 125, 134, 125. EWS होता 127, 108 है ना, मेल.
आणि बाकीचे जे होते समजा आरक्षण घेणारे, त्यामध्ये स्पोर्टवाले असेल तर त्यांचा जवळपास स्कोर होता 120च्या अराउंड. स्पोर्टवाले असेल, प्रोजेक्ट अफेक्टेड असेल 129, म्हणजे जवळपास सगळे कॅटेगरीज 129, 124 असा. म्हणजे सांगायचं मला काय माहिती तुम्हाला, मी काय सांगितलं स्टार्टिंगला, तुम्ही फॉर्म कुठं पण भरा, टार्गेट काय ठेवायचं आपल्याला 145, 140 प्लस, 140 प्लस टार्गेट ठेवा. मी म्हणत नाही 145 घ्या किंवा 150 घ्या, शक्य पण नाही आहे. ओके, फिजिकलमध्ये कमी पडू शकतात, इकडं आउट ऑफ पडले तर इकडे आउट ऑफ पडले फिजिकलमध्ये तर लेखीमध्ये आउट ऑफ म्हणजे आउट ऑफ 150 पैकी 150 नाही. 140 प्लसचं टार्गेट ठेवा, नियोजन करा. नियोजन कसं करायचं, एक्झाम स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे हे मी सांगणारच आहे. ओके, लेखी परीक्षेमध्ये जास्तीत जास्त ज्याचं ग्राउंड कमी असेल, ज्याला किती केलं सर, किती बी ताणलं मी तर 30-35च येऊ राहिले, मग लेखीमध्ये 95 करा ना. लेखीमध्ये जर तुम्ही 95 केले आणि इकडे 35 केले तर तुमचं स्कोर जवळपास 130च्याच जवळपास चाललेलं आहे. ओके, इथं जर बघितलं तुम्ही आणि तुम्ही जर OBC ओपनमधून भरत असाल तर इथं 132वर क्लोज होते, 134वर क्लोज होते, म्हणजे तुम्हाला 130ची अगरबत्ती तुम्ही लावू शकत नाही कुठं, हे लक्षात ठेवा. समजतंय? त्यामुळे प्रॉपर अभ्यास करा. मी म्हणत नाही तुम्हाला असं करा तसं करा, कारण ते जो माणूस करतो त्याला सगळ्याला गोष्टी समजतात, बरोबर, जे फिजिकल करतो है ना, <clears throat> आपण सांगून काही फायदा नाही, <clears throat> ज्याला त्याच्या गोष्टी माहीत राहतात, बरोबर. स्वतः अलग माणसाला समजतं ते. आता आम्ही शिक्षक लोकांनी बरेचसे बरे सांगतात की हे करा ते करा, म्हणजे स्वतः पडलं तेव्हा समजतं किती दम लागतो, बरोबर आहे हे असं आहे. मग प्रॉपर नियोजन करा, प्रॉपर गोष्टी हे करा, प्रॉपर तुमचा डाएट ठेवा. ओके, प्रॉपर गोष्टी फॉलो करा. ओके, अभ्यासाचा टाईम व्यवस्थित ठेवा. सकाळी 2 तास ग्राउंड असेल तिथे मी एक्झाम स्ट्रॅटेजीमध्ये सांगेल तुम्हाला काय करायचं तर. ओके, पण हे सध्या याच्याबद्दल बोलतोय. हे ठाणे शहर ज्यांचा बा 130, 135, 140च्या जवळपास स्कोर येत असेल आता सध्या, त्यांनी ठाणेला भरायला काही हरकत नाही. कमी येत असेल तर बा दुसऱ्या जिल्ह्यात तुम्ही बघा, कारण की इथं सगळी कॉम्पिटिशन असते. ओके, मीरा भाईंदरचं पण तसंच आहे. मीरा भाईंदरबद्दल जर बोललो आपण, ओके, मीरा भाईंदरबद्दल बोललो मी, मीरा भाईंदरचं सुद्धा तसंच आहे, मीरा भाईंदरचं सुद्धा तसंच आहे. हे लक्ष द्या, मीरा भाईंदरचं सुद्धा तसंच आहे, है ना. मिरा भाईंदर वसई विरार लक्ष द्या, याचं पण असंच आहे बघा. ओपनचं जे आहे, ओपनचा कटऑफ होता 43. कशाचा सांगतो मी, हा ग्राउंडचा सांगतो तुम्हाला. ग्राउंड 43 होता. ओके, महिलांचा पण आणि पुरुषांचा म्हणजे 40 प्लस ग्राउंड लागलेलं आहे, 40 प्लस ग्राउंड लागलेलं आहे कुठं, वसई मीरा भाईंदर ओपनचं, महिला आणि पुरुष बघा 40 प्लस ग्राउंड आहे. म्हणजे 40 प्लस तुम्हाला काय सांगितलं मी स्टार्टिंगला, ग्राउंड तुमचं 45च्या जवळपास पाहिजेत, है ना, म्हणजे तुम्हाला 40 to 45च्या दरम्यान पाहिजे, हे लक्षात ठेवायचं, कधी पण लक्षात ठेवा. लेखीमध्ये 95 to 100 हे टार्गेटच ठेवा तुम्ही. ओके, त्यावेळेस तुमचा स्कोर येईल, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, समजलं मी काय म्हणतो तो?
ओके, तर मी तुम्हाला लेखीबद्दल सांगतोय. ओके, आपलं ग्राउंडबद्दल सांगितलं, आता लेखीबद्दल बघा. एक मिनटं फक्त, मी फोटो काढून ठेवला होता सगळं याचं ॲनालिसिसचा. ओके, आणि माझं म्हणणं आतापासून अभ्यासाला लागा. जे विद्यार्थी अजून लागले नसेल त्यांनी अभ्यासाला सुरुवात करायची आहे आतापासून, हे लक्षात ठेवा. ओके, ठीक आहे, आतापासून अभ्यासाला सुरुवात करा, म्हणजे वेळेवर पश्चाताप करायची गरज पडणार नाही. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. कुठे कटअप, हा बघा, एक माझ्याकडे 2023-24चा आहे, 23-24चा म्हणतो हा, जे आलेलं आहे ते. आता ओपनचा जो होता त्यावेळेस 121 होता सर्वसाधारण, 106. ओके, पण मागच्या वर्षीचं बोलतो मी, ग्राउंडबद्दल बोलतोय. पेपर तर एकदम पेपर जो सोपा आहे म्हणूच नका तुम्ही, कारण की मीरा भाईंदरचा जो पेपर आहे, लक्ष द्या रे, मीरा भाईंदरचा जो पेपर आहे ओपनबद्दल बोलतोय मी. ओपनचं ग्राउंड बघा 43 41 होतं. ओके, त्यानंतर OBC जर बघितलं तुम्ही, OBCचं ग्राउंड होतं 38 32. आता हे तुम्हाला मी याच्यावरून ॲनालिसिस करून सांगतो काय असेल तर. ओके, 36 31 हे जवळपास सारखंच होतं. हे थोडंसं एकदा चेक करा, माझ्याकडे जी माहिती आहे ती. ओके, याबद्दल मी बोलतो. ठीक आहे, आता तुम्हाला एक गोष्ट सांगायची की लेखी, आता हे झालं तुमचं फिजिकलचं. फिजिकल तुम्हाला टार्गेट काय ठेवायचं, ओपन OBC वाले असो किंवा SC ST वाले असो, 40 आहे ना, हे टार्गेट ठेवून तुम्हाला इथं फॉर्म भरायचा. हे पॉझिटिव्ह ठेवून, मी काही म्हणत नाही तुम्हाला इथं भरू नका दुसरीकडे, कॉन्फिडन्स तुमचा चांगला असेल 40+ तरच भरा, कारण की याचा पेपर जर बघितलं तुम्ही लेखीचा तर एकदम खतरनाक असतो भाई. मीरा भाईंदरचा पेपर एकदम लेवल एकदम खतरनाक असते बाकीच्या पेपरपेक्षा. 3-4 जिल्हे जर बघितले तुम्ही तर एकदम ॲडव्हान्स लेवल टाकून देतात ते, हे लक्षात ठेवा. ओके, मीरा भाईंदरमध्ये त्यामुळे पेपर जो आहे लेखी परीक्षा ही थोडीशी टफ असते. पेपर जो आहे हां, लेखी पेपर जो आहे तो थोडासा टफ असतो, त्यामुळे कटऑफ कमी लागण्याचं कारण तेच आहे, कटऑफ त्याचा कमी लागलेला असतो. का बरं कटऑफ का बरं कमी लागलेला? सर जागा जास्त असून पेपर टफ होता बा, विषय खतम आहे. पेपर टफ आहे म्हणजे मार्क्स एवढे नाही मुलांना. त्यामुळे तुमचा जर स्कोअर मीरा भाईंदरचे जर फॉर्म भरत असाल तुम्ही तर मागचे 2-3 वर्षाचे पेपर बघा तुम्ही, तुम्हाला लगेच समजेल किंवा पेपर कसा येतोय कसा आहे नाही, है ना. कन्फ्यूज. ठाण्याचं पण तसंच आहे, रायगडचं पण तसंच आहे, तुम्ही बघितलं असेल तर, है ना. मुंबईमध्ये तो बघितलं असेल तुम्ही तर त्यामध्ये GK जास्त असतं, है ना. तर हे गोष्टी लक्षात ठेवा. प्रॉपर तुम्ही स्ट्रॅटेजी वापरून सगळे गोष्टी करून फॉर्म भरा. मित्रांनी ते टाकलं म्हणून टाकू नका, हे लक्षात ठेवा. ओके, एवढंच मी तुम्हाला सांगेल. आणि लेखी चांगला असेल, ग्राउंड चांगला असेल तर मिरा-भाईंदर ठाणे तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, मिरा-भाईंदर ठाणे. आणि अभ्यास जर चांगला असेल तर तुम्ही कुठेही फॉर्म भरू शकता, हे पण एक शेवटचं वाक्य लक्षात ठेवा. ओके, एवढंच मी तुम्हाला सांगेल. आणि आपली मॅथ्स रिझनिंगची नवीन बॅच स्टार्ट होते नेक्स्ट वीकमध्ये. त्याला मॅथ्स रिझनिंगची आउट ऑफ म्हणजे 45+ टार्गेट आपण ठेवणार आहे. 45+ मॅथ्समध्ये तुम्हाला आता माझी जवळपास 2 वर्षामध्ये 350 विद्यार्थी आपल्या क्लासचे लागलेले. ओके, बऱ्याचशा ठिकाणी. ओके, तर तुम्ही मॅथ्स रिझनिंगची बॅच जॉईन करू शकता. लाईव्ह रेकॉर्ड पण आहे, रेकॉर्डची फी जवळपास 700 रुपये आहे, लाईव्हची 999 असणार आहे. रेकॉर्ड बॅच सध्या आलेली, तुम्ही ती करा. रेकॉर्ड पण लाईव्ह दोन्ही सारखेच, जस्ट आत्ता घेतलेली बॅच आहे ती. ओके, तर प्रॉपर बेसिक बसून घेतलेलं आहे मी. ओके, टार्गेट आपलं असणार आहे मॅथ्समध्ये 40, मॅथ्स रिझनिंगमध्ये 45+ म्हणजे 48 असं म्हणत नाही मी तुम्हाला, 48 आणि 40 50 एखादे 2 क्वेश्चन तुमचे हुकू शकतात बा, वेळ नाही पुरू शकत. 45+ तर आपण टार्गेट म्हणजे आहेच म्हणजे आहेच. ओके, येस, तर हे लक्ष ठेवा. आणि ॲप जे आहे आपलं Santosh K Academy, हे ॲप डाउनलोड करून तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. काही अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ओके, चलो, thank you. काळजी घ्या, अभ्यास करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.